जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, कालपासून पावसाला हजेरी लागलेली आहे. पाऊस हा आज आणि उद्या आणि परवा अशा प्रकारे 2 ते 3 दिवस पाऊस पडणार आहे. यातून आपल्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात हे नुकसान होणार आहे. यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद असेल, मूग असेल, या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. परंतु शेतकऱ्यांना क्लेम करताना काळजी घ्यावं लागणार आहे. मागच्या वर्षी आपण 2023ला क्लेम केले, बऱ्याच शेतकऱ्यांचे क्लेम नापात्र ठरले आणि शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळाला नाही. आता क्लेम करताना कोणती काळजी घेतली पाहिजे, माहिती कशा प्रकारे भरायची, टोल फ्री नंबर कोणता असणार आहे, ऑफलाईन पद्धतीने आपल्याला क्लेम कसा करायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने क्लेम कशा प्रकारे करायचा आहे, माहिती कशा प्रकारे द्यायची, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, मागच्या 2023ला शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम चुकीच्या पद्धतीने करण्यात आले होते. बऱ्याच शेतकऱ्यांनी येलो मोजॅक अशा प्रकारच्या रोगाने आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं अशा प्रकारची माहिती दिली आणि ते क्लेम नापात्र करण्यात आले. शेती पिकाचं नुकसान जे हेवी रेनफॉल आहे अशा प्रकारच्या पावसाने झालं होतं आणि चुकीची माहिती दिल्या कारणाने ते क्लेम नापात्र करण्यात आले. आता याही वर्षी तशाच प्रकारच्या चुका झाल्या नाही पाहिजेत. माहिती व्यवस्थित भरा. माहिती काय आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. माहिती व्यवस्थित भराल तर आपल्याला 2024चा पीक विमा हा मिळेल. तर मित्रांनो, माहिती शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला कोणत्या प्रकारची अडचण ही येणार नाही. माहिती भरत असताना बऱ्याच चुका होतात आणि आपल्याला त्याचा मोबदला मिळत नाही. तर मित्रांनो, टाईम न घालता मी माहिती देतो तुम्हाला. मित्रांनो, 2023ला ज्या प्रकारच्या चुका झाल्या त्या प्रकारचे 2024ला चुका होणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची. मित्रांनो, माहिती भरत असताना आपल्याला ऑफलाईन जर माहिती आपण देत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला पॉलिसी नंबर आपल्याला विचारला जाणार आहे. आपल्याला पीक विम्याची पावती मिळालेली आहे, त्या पीक विम्याच्या पावतीवर आपल्याला एक विशिष्ट ID म्हणजे आपला रजिस्ट्रेशन नंबर असतो तो आपल्याला माहिती द्यायची. 144 47वर आपल्याला कॉल करायचा आहे. मित्रांनो, वेबसाईट ह्या हँग होऊ शकतात, माहिती भरत असताना जाम होऊ शकते आणि माहिती भरल्या जाणार नाही. त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर माहिती पीक विमा कंपनीला कळवणं गरजेचं असणार आहे. 72 घंट्यात आपल्याला ही माहिती द्यायची. 144 47वर आपल्याला कॉल करायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने आपण जर माहिती देत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला हेवी रेनफॉल अशा प्रकारची आमच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे जास्त पाऊस पडलेला आहे अशा प्रकारच्या नुकसानाची माहिती द्यायची आहे. पिकाची जी माहिती आहे ती आपल्याला स्टँडर्ड क्रॉप म्हणजे आपलं पीक हे उभ्या अवस्थेत आहे त्या प्रकारे आपल्याला माहिती द्यायची. म्हणजे आपलं जे सोयाबीन आहे ते कापणीच्या अवस्थेत नाही, उभ्या अवस्थेत आहे अशा प्रकारची त्यांना माहिती द्यायची. आता आपण जर ऑनलाईन पद्धतीने जर क्लेम करणार असाल तर आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे.
क्रॉप इन्शुरन्स हे ॲप घ्यायचं आहे. क्रॉप इन्शुरन्स ॲपमध्ये आपल्याला माहिती देताना स्टँडर्ड क्रॉप म्हणजे आपल्या पिकाची अवस्था उभी आहे अशा प्रकारची माहिती द्यायची आहे आणि हेवी रेनफॉल हे ऑप्शन निवडायचं आहे. हेवी रेनफॉल आणि जी सोयाबीनची अवस्था आहे ती उभ्याच्या पिकाच्या अवस्थेत आहे अशा प्रकारची माहिती दिल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला सबमिट करायचे आहे. आपल्याला पॉलिसी नंबर विचारेल, ती पॉलिसी नंबरसुद्धा टाकायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला क्लेम करून घ्यायचा आहे. क्लेम करत असताना जी माहिती दिलेली आहे ती व्यवस्थित भरा, जेणेकरून आपल्याला नुकसान होणार नाही. सोयाबीन आणि कापूस, उडीद, मूग या पिकाचे आपण क्लेम करू शकता. तुरीसाठी मात्र थांबावे लागणार आहे. तूर ही रब्बीच्या अवस्थेत म्हणजे या पिकाच्या अवस्थेत येत नाही, खरीपच्या अवस्थेत येत नाही, रब्बीच्या अवस्थेत जाते. त्या कारणाने आपल्याला तुरीची माहिती भरू नका. सोयाबीन, कापूस, उडीद, मूग या पिकाचा आपण क्लेम करा. 72 घंट्याच्या आत आपला क्लेम केला पाहिजे, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी या 2 ते 3 दिवसात ही क्लेम करून घ्या, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती पोर्टलवरती जाईल. आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, वाशिम असेल, या पिकाचं, या जिल्ह्यातील शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची सुद्धा शक्यता आहे. अशा प्रकारे माहिती भरा आणि आपला क्लेम मंजूर करून घ्या. माहिती भरत असताना परत एकदा सांगतो, चुकीची माहिती भरू नका, जेणेकरून आपल्याला माहिती व्यवस्थित जाईल. ई पीक पाहणी करताना सुद्धा आपल्याला ई पीक पाहण्याची माहिती आणि पीक विम्याची माहिती ही सेम गेली पाहिजे, जेणेकरून आपल्याला नुकसान हे होणार नाही. तर मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच चॅनलला जॉईन व्हा. जय शिवराय मित्रांनो.